काय करताय आजकालचे पोर लयच फाजील हो. हा बरोबर, ते फोन आहे ना, फोन मोबाईल हो मोबाईल ते घेतात, त्याच्यात काय नु बायनू बघतात. हा बरं, फेसबुक ते काय ते इंस्टाग्राम इंस्टाग्राम ते घेतात, काय नु बायनू बघतात, वर खाली वर खाली घासतात, म्हणून तुमचं मन खातंय. अगं या म्हातारीचं बोलणं तुम्हाला उमगत नाही वाटतं. अगं वळल्याशिवाय झोपत नाही म्हणजे. अगं माझा घो आहे ना, त्याला की आहे ना, लय घाणी सवय बघ.
हा मावशी, काय हा प्रकार?
हो जिरदर काय हा प्रकार लगेच हे हे ते युट्यूब आणि इंस्टाग्राम वर हाणायला लागले येड. काय हा प्रकार, पागल झालाय का?
शी बाई, मी ए मी राधा, मी चालले बाई, मी नाही येत बाजाराला.
राजा हिला कुणी सांगितलं तुला बोलवायला? कुणी सांगितलं? तरी सांगत होतो सांगत होतो विकास शिंदेना, हिला करू नका, माझ्या मावशीची पोरगी होती.
हॅलो
काय बोलणार त्या हिला?
मावशी,
हम्म काय माझं सांगते. अगं वडिलांशिवाय झोपत नाही म्हणजे अगं माझा घो आहे ना, त्या रात्रीची चिलम वाढायची सवय आहे. आणि एकदा की चिलम वाढला की मग गडी माझ्याकडं.
हे काय नवीन?
ए गप्पा फाईल उठल्या, चला बाजाराला.
हॅलो साईरंग कलामंच मुंबई, साईरंग कलामंच मुंबई, संकल्प संतोष आगरे, ऋषभ येदरे, संदेश मांडवकर आणि सागर शिवगड यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सागर शिगवण यांच्याकडून खास मावशीसाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सागर शिगवण यांच्याकडून खास मावशीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, एक धंगदारक नाव मावशीने त्यांचं घ्यायचं आहे.
ऐका मंडळी, काचेच्या बशीत ठेवला होता गाजराचा हलवा, ऐकताय ना? हा, काचेच्या बशीत ठेवला होता गाजराचा हलवा.
सागर.
सागरराव पहिला घालवा मग मला बोलवा.
त्याचप्रमाणे साईराज दोस्ती ग्रुप कालिकावाडी संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षीसदात्यांचे मनस्वी आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे बरोबर पोरींनो, अगं एवढ्या घाई गडबडीत का गं बोललात मला?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून थाटमाट करून मथुरे बाजारी चाललोय खऱ्या, पण आम्हाला एकीला सुद्धा बाजाराला जायची वाट माहित नाही बघ. अगं ही चंद्रा मला बोलली, माझ्या शेजारची मावशी आहे ना, ती नेहमी बाजाराला जाते, म्हणून मावशी तुला आवाज दिला.
हा आता बरोबर, ही मंगाशी वसळी माझ्या पुढे टट्टा बका टक्का मका मेकअप करून ती घागर घेऊन काय जात होती मुरडत मुरडत, तेव्हा या वसडीला आठवण नाही आली. आणि आता वाट दिसत आहे तशी मला लगेच बोलावलं.
मावशी, ते सगळं सोड ना, बाजाराला जायची वाट तरी सांग ना.
हा ते सगळे चल ना, आता कसं काम आलं ते सगळे चल ना.
तूच आहेस ना ग.
हा ठीक आहे चल, एवढा मस्का नको मारूस, चला दाखवतो आजारची वाट.
अगं पोरीनो, बाजाराला निघालात खऱ्या, अगं घेतलात काय नेसलात काय सांगणार कोण?
अगं मावशी, सांगितलंच पाहिजे का?
हो, सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय माळाची विक्री कशी होणार?
बरं ठीक आहे. अगं पोरीनो, तुम्ही तुमच्या माठामध्ये काय काय विक्रीला घेतलं ते सांगा पाहूया मावशीला.
हा सांगताय सांगताय, जरा नाचून मोडून पण सांगा म्हणजे मिळवलं.
मावशी मी सांगू पहिला.
हा ही जिता जिंकले मी चांगली पहिला. तुझं काय पुढे काय जवान वाढलेलं आहे? खाऊन खाऊन किती आहेस ना, म्हणून वाढलंय, कमी नाही तुला.
मावशी.
गप राव. ए तू ये पहिला पुढे, तू सांग.
मावशी सांगते हा, मी घेतलंय ताक.
हा हा हा
मावशी ऐकतेस ना? मी विक्रीला घेतलंय ताक.
हा.
अगं ये मावशी जरा कमरत वाट.
ग बाई भारीच आहे बाई, तू सांगायचं बघ.
ए, क्या बात है, शाबास. सविनय सादर होत आहे शृंगारिक नटखट गवळण, नटखट गवळण.
वा झाल्या वडाच्या पारंब्या हलवून झाल्या.
मावशी
काय होती हो माग बाई, तुला घाई सुटली होती नाही, काय घेतलं सांग बघू.
आता काय तुम्हाला सांगायला लागतं का वाजवायला?
ए, द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतला मायबाप. गवळ्यांच्या नटखट पोरी भगवान श्रीकृष्णावरती भक्तिमय प्रेम केलं. राधा आणि कृष्ण यांचं प्रेम अखंड त्रिभुवनामध्ये अजरामर झालं आणि त्या प्रेमाची ओळख म्हणून व्यासपीठावरती गवळण सादर केली जाते मायबाप. सविनय सादर होत आहे गवळण.
आता काय घेतलं सांग.
आला मोरडून.
मावशी, लक्ष देऊन ऐका.
हा बोल.
विक्रीला घेतलाय खवा.
ऐकलं का? घेतला नाही खावा.
ऐकायला आलं काय कोणाला? तू त्यांना ऐकायला गेलं, तुला नसेल गेलं.
तुझ्या तुला जात देणार नाही ते, ते सध्या माझ्यावर भीत आहे. तू बोल. तुझ्या माहितीसाठी सांगते, ऐका ऐका, तिच्या माहितीसाठी सांगते. अगं मी जवान होते ना, जवान काय जवान, किती सोळा सतरा वर्षाची, तेव्हा माझ्या ना सतरा जण मागे होते, सतरा जण. त्यातला एक इथं आलाय, त्याला एक पोर आहे तरी पण आलाय.
हाय कुठं?
कोण माहितीये काय? अगं ओंकार पवार बाबा बसलाय पुढं.
कोण? अहो ओंकार पवार, तुमच्यासाठी खास गव्हाचा पोता सुईने बसवला, गव्हाचा पोता सुईने बसवला आणि आमच्या मावशीने पावडर लावून फसवलं.
हॅलो मायबाप रसिक हो, नमन या कलेमध्ये खरा घोडा, मोरड्यातले नमनातील जो खरा घोडा सादर केला जातो तो घोडा, त्या घोड्याचे मालक अतिशय सुंदर असा हा एक कलावंत. प्रत्येक कलामंचासाठी नमन मंडळाची त्याची साथ लाभते, सहकार्य करणारा आमचा मित्र, एक कलावंत, माझा लाडका कलावंत ओंकार पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. जी घोडी त्या मोरडे या नमन मंडळातून आपलं नृत्य सादर करते, त्या घोडीचे मालक सन्माननीय एक कलावंत ओंकार पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडून कलामंचासाठी पाचशे एक रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. तरी मावशीनं एक छान असं नाव ओंकार पवार यांचं घ्यायचंय.
ऐका, एक जरा जुनं त्यांचं नाव घेते. ओंकारराव ऐका, खास तुमच्यासाठी. कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती शितारले खांब. कणकण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती शितारले खांब. आकाबाईच्या पोट आकाबाईच्या ओटी सासूबाईच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, बत्तीस पाना बत्तीस सुपारा, बत्तीस पाना लावला चुना. पायात पैजण चालू कशी, गळ्यात गंधन वाकू कशी, तोंडात विडा बोलू कशी. लय घोटलांची, सून भालेकरांची आणि कस्तुरी ओंकार रावांची. अगं राधे, आता तू पुढे
झाला तुझा? तिला कुठं बोलत आहेस? मला अजून बाकी आहे.
काय आलं तुला आता? बोल बाय, ते बोल.
माझा मला सांगू नको.
हा बोल,
तू जाणार तिकडे ना?
आता बोलतेस की नाही?
बरं, कान देऊ नाही.
बोल.
विक्रीला घेतलाय खवा.
हा खावा.
ज्याला कोणाला हवा त्याला मागे येऊन घ्यावा.
हा बरोबर आहे, ज्यांना कोणाला हवा यायला मागे येऊन खावा. आणि हिच्या बापसाला कळलं की पोकल बांबा बांबूचे मार पण खावा. अगं राधे, ये आता तू.
छान हो राधे, खूप छान नाचलीस हो. आता काय घेतला सांग बघ.
अगं मावशी, मी काय घेतलं हे तुला माहीतच असेल.
बरोबर ग. अगं दूध देणारी म्हैस ना तुझ्याकडे, तू दूधच घेतला असशील ना?
अगं मावशी, तू कसं ओळखलंस?
अगं राधे, माझी नजर तीक्ष्ण आहे तीक्ष्ण, उगाच नाही काळ्याचे पांढरे झाले.
अगं मावशी काय असं होय.
अगं केस म्हणते मी, वेडी कुठली. चला बाजाराला आता.
अगं मावशी, आम्हा सगळ्यांना विचारलंस, तू काय घेतलंस, तू काय घेतलंस, तू काय घेतलंस, तू काय घेतलंस ते कोण सांगणार?
काय ग राधे? अगं राधे, ते सांगायलाच पाहिजे.
हो तर मावशी.
अगं राधे, मी काय घेणार? आता मी म्हातारी, माझ्या कशात काय नाही फटक्यात पाय बघ.
तरी पण मावशी सांगितलंच पाहिजे बघ.
हा सांगते सांगते. अगं मी घेतली रत्ताळी.
काय?
अगं रत्ताळी रत्ताळी तुला नाही माहिती?
ती कुठे आहे? नाही.
अगं माझ्या रत्ताळ्यांचा मळा आहे,
आम्हाला दाखवलास तू?
बघायचं तुला?
म्हणजे काय?
अशी ये पुढं, ये अजून बस. आता काकेत बसतेस हो माग, नुसती सगळीकडे पुढे पुढे. जरा म्हटलं की लगेच पुढे आली. आहे का आता? हा पुढे मळा दिसला.
मावशे कुठं आहे ग? मला तुला दिसत नाही का?
हा आता मोठी बिंदू झाले असतील. हा एखादा पोरगा बघायचा तर लगेच टाका मला, कुठाय कुठाय आता बघशील.
इस. जाऊ दे, तू सांग तर.
हा बघ, हा पुढे मळा दिसला, नीट बघ, तेल घाल डोळ्यात.
दिसला दिसला.
हा हा दिसला? हा समोर पाला पाचोळा दिसला?
आहे काय?
हाय हाय,
बर, तोही दिसला.
बाजूला कर.
केला.
अगं ही सगळी रत्ताळी.
बरं मावरे मावशी, चल जाऊया आपण बाजाराला, आधीच उशीर झालाय बघ.
चल चल.